नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज आपण वर्ग अकरावी कला या शाखेतील समाजशास्त्र या विषयातील समाजशास्त्रातील मूलभूत संकल्पना या प्रकरणातील प्राथमिक समुहाची वैशिष्ट्ये हा घटक सविस्तररित्या अभ्यासणार आहोत. तर प्राथमिक समुहाची वैशिष्ट्ये पाहताना आपल्याला त्याची प्रस्तावना पाहणं गरजेचं आहे. चार्ल्स हॉटन कुले यांनी त्यांचे सोशल ऑर्गनायझेशन या पुस्तकामध्ये एकोणीसशे नऊ साली प्राथमिक समूह ही संज्ञा प्रथम वापरली. यामध्ये त्यांनी व्यक्तिगत, प्रत्यक्ष समोरासमोरील संबंध, सहकार्य अशा लहान समूहाच्या वैशिष्ट्यांचा उल्लेख केलेला आहे. प्राथमिक समूह हे एक सामाजिकरणाची प्रक्रिया, भूमिका व दर्जांच्या विकासामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. प्राथमिक समूह हे व्यक्तीच्या रोजच्या जीवनातील आवश्यक घटक आहे. कुटुंब, जवळचा मित्र परिवार, शेजारी, गाव हे सर्व प्राथमिक समूहाचे आहे. हे समूह याच्यामध्ये अभ्यासताना आपल्याला काळजीपूर्वक लक्षात येतात. तर अशी प्राथमिक समूहाची माहिती होती. तर प्राथमिक समूहाची वैशिष्ट्ये पाहूया. सर्वात पहिला आहे भौतिक सानिध्यता. आता प्राथमिक समूहामध्ये भौतिक सानिध्यता ही एक वैशिष्ट्य आहे. तर भौतिक साहि सानिध्यतामध्ये कुटुंब, शेजारी प्राथमिक समूह म्हणून ओळखले जातात. आपण जर विचार केला तर शेजारी आणि कुटुंब हे प्राथमिक समूहासाठी फार आवश्यक आहे. जोपर्यंत हे आपल्याजवळ उपलब्ध नसणार कुटुंब आणि शेजार, तो तोपर्यंत प्राथमिक समूह म्हणून ओळखल्या जाणार नाही. म्हणून भौतिक सानिध्य, जोपर्यंत कुटुंबाचा आणि शेजाऱ्याचा सहवास राहणार नाही तोपर्यंत आपल्याला प्राथमिकता लक्षात येणार नाही, असं प्राथमिक समूहाचं पहिलं वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य समूहाचे लहान. तर प्राथमिक समूहासाठी त्याचा आकार लहान असणे आवश्यक आहे. समूहातील लहान आकारामुळे त्यात सदस्यांचे एकमेकाबरोबर संबंध जवळ जवळचे निर्माण झाले पाहिजे. त्याशिवाय त्याशिवाय त्यांच्यामध्ये महत्त्व प्राप्त होणार नाही असंही म्हणायला हरकत नाही. नात्याचे शाश्वत स्वरूप. आता नात्यामध्ये शाश्वत असं स्वरूप असलं पाहिजे. जास्तीत जास्त एकात्मता किंवा अतूटता निर्माण करणे फार आवश्यक आहे. त्याशिवाय त्याला महत्त्व प्राप्त होणार नाही. नात्यामध्ये एक संबंध निर्माण झाले पाहिजे. यातूनच त्यांचं नातं अटूटता निर्माण होईल, त्याशिवाय त्याला स्वरूप प्राप्त होणार नाही असंही म्हणायला हरकत नाही. त्यानंतर प्रत्यक्ष संबंध. प्राथमिक समूहात जवळपास निकटच्या समूहाचे प्रत्यक्ष संबंध हे जवळीक किंवा निकटता निर्माण होणे हे फार आवश्यक आहे. त्याशिवाय स्थिरता टिकून राहणार नाही आणि ते जर टिकायची असेल तर प्रत्यक्ष संबंध असणं फार आवश्यक आहे. त्याशिवाय त्या प्राथमिक समूहाला महत्त्व प्राप्त होणार नाही. हे समूहाची स्थिरता टिकवून ठेवण्यासाठी फार आवश्यक असते. म्हणूनच प्रत्यक्ष संबंध फार गरजेचे आहे. समान उद्दिष्ट आणि ध्येय. नंबर पाच, प्राथमिक समूहामध्ये प्रत्येकाचं ध्येय आणि उद्दिष्ट हे सारखं असलं पाहिजे. त्यामध्ये प्रत्येक सदस्यांनी एकमेकाचा आदर केला पाहिजे. प्रत्येकामध्ये सर्व प्रकारच्या भावना असल्या पाहिजे. भावना असेल तरच त्यांचं उद्देश आणि ध्येय एक असेल, अन्यथा त्यांचा उद्देश आणि ध्येय एक राहणार नाही. म्हणून सा प्राथमिक समूहामध्ये उद्दिष्ट किंवा ध्येय यामध्ये साम्यता दिसून येते. म्हणून त्यातील सदस्य एकमेकांचे आदर करणारे असावे, सर्व प्रकारच्या भावना त्यामध्ये निर्माण करणाऱ्या असाव्या, हे फार आवश्यक आहे. त्यानंतर परस्पर संबंध हे साध्य. प्राथमिक समूहामध्ये कोणतेही उद्देश साध्य करण्यासाठी एकमेकामध्ये संबंध हे स्वाभाविकपणे अगदी घट्ट असले पाहिजे, एकमेकाबद्दल आत्मीयता असली पाहिजे, तरच आपण एकमेकाच्या दुःख सुखदुःखामध्ये सहभागी होऊ शकतो. म्हणून परस्पराबद्दल परस्पराचे संबंध हे साध्य असले पाहिजे. त्यानंतर अनौपचारिक नियंत्रण. प्राथमिक समूहातील सदस्यावर कोणत्याही प्रकारचे औपचारिक औपचारिक नियंत्रण नसते. ते परंपरागत किंवा भावनिक बंधनावर आधारित असते असंही म्हणायला हरकत नाही. तर अशा प्रकारचे प्राथमिक समूहामध्ये सात वैशिष्ट्ये आपण अभ्यासू शकतो. तर अशा प्रकारे सामाजिक समूहा प्राथमिक समूहाची आपण ओळख पाहिली, त्यानंतर त्याचे वैशिष्ट्य सविस्तरपणे अभ्यासला. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जो गृहपाठ विचारला जातो तो म्हणजे प्राथमिक समूहाची वैशिष्ट्ये सविस्तर स्पष्ट करा असा गृहपाठ यावर विचारला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपण काळजीपूर्वक पाहिला तर तुम्हाला खरंच लक्षात येईल की प्राथमिक समूहाची ओळख काय आहे आणि प्राथमिक समूहाची वैशिष्ट्ये काय आहे हे लक्षात येईल.